नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. विषय सगळ्यांच्या आवडीचा आहे. प्रेम म्हणजे नक्की काय असा जेव्हा माझ्या मनात विचार येतो तेव्हा अनेक प्रश्न मनातल्या लाटांवर तरंगत असतात. एक व्यक्ती त्याच्याशी जोडलेल्या प्रत्येक नात्यावर प्रेम करतो. वस्तूंवर, कपड्यांवर, निसर्गावर, प्राणीमात्रांवर, निसर्गातल्या आणि आकाशातल्या बदलणाऱ्या प्रत्येक क्षणावर, प्रत्येक क्षणाच्या वातावरणावर, आपल्या माणसांवर, गावावर, शहरावर, वेगवेगळ्या देशांवर, संपूर्ण विश्वावर कर्तव्य, जबाबदारी, आदर, आपुलकी, माणुसकी आणि नाती या माध्यमातून तो प्रेम करत असतो. प्रेमाचं माध्यम आणि नातं जरी वेगळं असलं तरी प्रत्येक माणसाचा कर्तव्यदक्षपणा हा प्रेमशक्तीशी जोडलेला असतो. अशा विचाररूपी लाटा तरंगत असतात तेव्हा शांत होऊन साईनाम घेऊन मनातल्या अंतरंगात एकरूप होते तेव्हा हृदयातल्या ज्ञानाची ज्योत जागृत होऊन उत्तर येतं. साक्षीत्व रूपाने उघड्या डोळ्यांनी जागृतपणे निर्मळ, निस्वार्थी, निरागस पाहणं आणि त्याच क्षणी हृदयातील अंतरंगातला पवित्र भाव याची एकरूपता म्हणजे प्रेम. तोच पवित्र भाव जेव्हा चेहऱ्यावर उमटतो तेव्हा त्या क्षणी चेहऱ्यावर आपोआपच प्रसन्नता येते आणि तीच प्रसन्नता आनंद रूपाने आणि तीच प्रसन्नता आनंद रूपाने त्या व्यक्तीच्या माध्यमातून म्हणजेच बोलण्यातून, वागण्यातून, ऐकण्यातून, समजून घेण्यातून त्याला असलेली ओढ, कर्तव्य, सेवाभाव, जबाबदारी, मदत, आदर, आधार, आपलेपणा, विश्वास, श्रद्धा, भक्ती, माणुसकी या सर्व शब्दांमधून होणारी कृती जेव्हा आनंद, प्रेम, निस्वार्थी समाधान, निर्मळ, प्रसन्नपणे होते त्यालाच प्रेम असं म्हणतात. याबद्दल तुमचं काय मत आहे? मला तरी बाबांच्या आशीर्वादानं ह्या गोष्टी सुचलेल्या आहेत की प्रेम म्हणजे दुसरं काय असतं? ते संकुचित तर अजिबात नसतं, पण समृद्ध असतं आणि अनंत असतं. आणि हे प्रेम संपूर्ण विश्वाशी जोडलेलं आहे. आपलं प्रेम आपण कधी असा विचारच करत नाही आहे खरं तर. नमस्कार, तुम्हाला ह्या ओळी कशा वाटल्या नक्की तुमचा अभिप्राय व्यक्त करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा अभिप्राय सांगायला अजिबात विसरू नका. नमस्कार.